बातमी kolhapurच्या राजकारणातली आहे. kolhapurच्या राजकीय आखाड्यामध्ये लाठ्या काठ्यांची एंट्री झाल्याचं पाहायला मिळत आहे. satejpatil आणि हसन मुश्रीफांमध्ये लाठी काठीवरून राजकारण तापलंय. kolhapurच्या प्रचारात नेमकं काय घडतंय बघूया एक Special Report.
kolhapurात लाठीकाठीवरून राजकारण तापलं. satejpatil आणि हसन मुश्रीफांमध्ये शाब्दिक युद्ध. कोण मारणार kolhapurचं मैदान? लोकसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून आरोप प्रत्यारोपांच्या जोरदार फैरी झडतायत. kolhapurच्या राजकीय आखाड्यात satejpatil आणि हसन मुश्रीफांमध्ये जोरदार शाब्दिक युद्ध रंगलंय. लाठ्या काठ्यांवरून दोन्ही नेत्यांमध्ये चांगलीच जुंपली आहे. निवडणुकीपर्यंत सतर्क रहा, काही अडचण आली तर बंटी पाटील रात्री 12 वाजता काठी घेऊन उभा असेल असा इशाराच काँग्रेस आमदार सतेज पाटलांनी दिला होता. त्यावर हसन मुश्रीफांनी पलटवार करत आम्ही पण 1 वाजेपर्यंत काठी घेऊन बसू असं म्हटलंय.
सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, ताकदीनं हा किल्ला आपला आहे, तटबंदी आपली आहे, चारी बाजूने पहारा चांगला ठेवा. कुठे रात्री 12ला लागलं तर बंटी पाटील इथं काठी घेऊन यायला तयार.
आता ते जर बसतात तर आम्ही बसू 12 वाजे 1 वाजेपर्यंत. काठी घेऊन बसायला काय काय चुकीची विधानं करण्यात काय अर्थ नाही. आणि मग जर तसं काय त्याला त्रास झाला असेल, कुणी धमकी दिली असेल तर पोलिसांना कळवावं ना. यांनी काठी बसून घ्यायची 12 वाजेपर्यंत.
kolhapurात महाविकास आघाडीकडून छत्रपती शाहू महाराज विरुद्ध महायुतीकडून संजय मंडलिक मैदानात आहेत. महायुतीच्या kolhapur जिल्ह्यातल्या दोन्ही उमेदवारांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची शनिवारी सभा आयोजित करण्यात आली. 27 तारखेला तपोवन मैदानावर मोदींची अतिविराट सभा होईल असा दावा मुश्रीफ यांनी केला आहे. Kolhapur आणि हातकणंगलेसाठी महाविकास आघाडीसह महायुतीनं कंबर कसली आहे. दोन्ही बाजूंनी प्रचार शिगेला पोहोचलाय. kolhapurचं मैदान कोण मारणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam TV news.